जयहिंद हायस्कूल व कनिष्ठ महाविद्यालयात पाचवीच्या वर्गात प्रवेश घेण्यासाठी संस्थेचे चेअरमन मुख्याध्यापक व इतर पदाधिकाऱ्यांनी वीस हजार रुपयांची मागणी केली अशा भ्रष्ट संस्था चालकांच्या विरोधात शिक्षणाधिकाऱ्यांकडे तक्रारी करूनही कोणत्याही प्रकारची कार्यवाही करण्यात आली नाही म्हणून रिपब्लिकन सेनेतर्फे क्युमॅन क्लबजवळ दिनांक तीन ऑगस्टपासून बेमुदत आंदोलन सुरू करण्यात आले आहे संस्थेचे चेअरमन विजय पाटील व मुख्याध्यापक सुनील मोरे हे डोनेशनच्या नावाखाली भ्रष्टाचार करीत आहेत तेव्हा जोपर्यंत या संदर्भात कारवाई होत नाही तोपर्यंत आंदोलन सुरू राहील असा इशारा आंदोलनकर्त्यांनी यावेळी बोलताना दिला सदरचे आंदोलन जिल्हाध्यक्ष समाधान बैसाने यांच्या नेतृत्वाखाली सुरू आहे या आंदोलनात संदीप पवार समाधान देवरे सुनीताताई गोपाळ दीपाली वाघ गोपाल सिरसाट संजय सिरसाट आदी पदाधिकारी तसेच कार्यकर्ते मोठ्या संख्येने सहभागी झाले आहेत समाधान बैस्तानी रिपब्लिकन सेनेचा अध्यक्ष गेल्या तीन आठ दोन हजार पंचवीसपासून मी बेमुदत जन धर दर, धरणे आंदोलन लावलेलं होतं आणि आज पंधरा ऑगस्ट निमित्ताने मी काल चौदा तारखेपासून आमरण उपोषण करत आहे कारण की न्याय न भेटल्यामुळे आम्ही खूप नाराज झालेलो आहोत कारण की भारताला स्वातंत्र्य भेटलेलं आहे परंतु आम्हाला स्वातंत्र्य भेटलेलं नाही तरी आम्ही माननीय पालकमंत्री साहेबांची वाट बघत होतो जिल्हाधिकारी साहेबांची वाट बघत होतो परंतु संबंधित अधिकारी कोणी आमच्यापर्यंत दखल घेण्यासाठी आलेला नाही आहे आणि आम्ही आंदोलन तर कधी बंद करणार नाही देत पाहिजे तर आम्ही कोर्टात जाऊन त्यांच्याविरुद्ध गुन्हा दाखल घेण्याची प्रोसेस करणार आहेत गेल्या बऱ्याच दिवसापासून या तक्रारींचं निवारण करताना आमची भेट शिक्षणाधिकारी हे आमच्याकडे आलेले होते तर ते आले असता आम्हाला असं म्हटले का तुम्ही आंदोलन मागे घ्या सात आठ महिन्यात नंतर ती कारवाई होईल चौकशी करून आम्ही त्यांच्यावरती जे काही चौकशी डाळ त्याच्यानुसार आम्ही त्यांच्यावरती कारवाई करू परंतु मी त्यांचं पत्र स्वीकारलं नाही कारण की मी गेल्या बऱ्याच दिवसापासून आंदोलन करीत आहे तर मला नाही भेटला आणि म्हणून मी आंदोलन मागे घेऊ शकत नाही आणि संबंधित माणसांवर जर कारवाई झालेली नाही आहे तर मी आंदोलन हे मागे घेऊ शकत नाही असं मी त्यांना सरळ स्वरूपात सांगितलं आणि त्यांनी असं म्हटलं मला का कुठल्याही पालकांची आमच्याकडे तक्रार नाही आहे आणि त्यांच्याकडे कुठले पत्र दिलेलं नाही तर मी माननीय शिक्षणाधिकारी साहेबांना असं सांगितलं इच्छितो की मी कमीत कमी, कमी सात ते आठ पालकांच्या माझ्याकडे तक्रारी आहेत आणि असं तुम्ही चुकीचं सा सांगून तुम्ही लोकांची किंवा पत्रकारांची दिशाभूल करत आहेत आम्हाला एवढंच माहित आहे तर तुम्हाला त्या शाळेला म्हणजे कारवाई करायची नाही त्या शाळेवर तुम्हाला तुम्हाला कुठंतरी शाळा वाचवायची आहे त्या चेअरमनला वाचवता येत आणि तुम्ही त्या मुख्याध्यापकांना टार्गेट करत आहात परंतु त्या संबंधित संस्थेची जे मुख्याध्यापक आहेत ते मला तीनदा कमीत कमी तीनदा मला चेअरमन साहेबापर्यंत घेऊन गेलेत आणि त्यांनी आम्हाला ॲडमिशन होणार नाही असं देखील त्याचा अपमान केलेला आहे तर माझी मागणी हीच आहे की जो पर्यंत त्या चेअरमन विजय पितांबर पाटील वर कार्यवाही होत नाही मुख्य दपानावर कारवाई होत नाही शाळेची मान्यता रद्द होत नाही तोपर्यंत आम्ही आंदोलन मागे घेणार नाही आहेत जय हिंद जय भारत या प्रकरणी नेमकी कोणती कारवाई करण्यात आली या संदर्भात शिक्षणाधिकारी मनीष पवार यांची भेट घेतली असता ते काय म्हणाले आता आपण पाहूया मी संबंधित शाळेला एक नोटीस इश्यू केली आणि त्यांच्याकडे स्पीड कॉल केला की आपण पद्धतीने काहीतरी आवाज वगैरे फी घेत आहेत का त्याच्या डिटेल्ससाठी गट शिक्षणाधिकारी पंचायत समिती धुळे त्यांच्यास यांना एक टीम तयार करून चौकशी करण्यासाठी सांगितलं तो अहवाल माझ्या मते ह्या सोमवारपर्यंत आपल्या आपल्याकडपर्यंत प्राप्त होईल चौकशी झाली त्यांची आणि त्यानंतर संबंधित संस्थेवर उचित जे असेल त्या आवाजात जे नमूद केलं असेल त्यानुसार कार्यवाही केली जाईल मीन वाईल संबंधित जे उपोषणकर्ता आहेत मी यांना विनंती केली होती याच्याशी गोर जोडीद्वारेही बोललो त्यांना अभिनंदी पत्रही आम्ही पाठवलं पण त्यांनी स्वीकारलं नाही आम्ही त्यांना हेच सांगितलं होतं की आपण केलेली तक्रारी तथ्य असल्यास संबंधित शाळेवर शालेय प्रशासनावर आम्ही निश्चितच कार्यवाही करू त्यामुळे आपण कृपया उपोषण मागे घ्यावं पण संबंधितांनी आमच्या लेखी पत्राला आमच्या अभिनंतीला दाद दिले नाही आणि त्यांनी उपोषण सुरू ठेवलं पण पुढच्या वाटत्यामध्ये निश्चितच ते चौकशी अहवाल प्राप्त झाल्यानंतर जर संबंधित संस्था ही दोषी असेल तर निश्चितच तिच्यावर कार्यवाही करणार